नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडींचे प्रश्न वन लाईनर पद्धतीने आपण पाहणार आहोत. सर्व IMP प्रश्न असणार आहेत, प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपाचे हे प्रश्न उत्तर असणार आहेत. बघा, याचा भाग आपला सातवा असणार आहे. अगोदर 6 भाग आपण या ठिकाणी कव्हर केले होते, आजचा आपला असणार आहे सातवा. प्रश्न सर्व IMP असणार आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तसेच लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला दोन्ही ठिकाणी आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे बघा, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला कोणाचे नाव देण्यात येणार आहे? IMP प्रश्न आहे, तर लक्षात ठेवायचं, येणाऱ्या भरतीमध्ये हा प्रश्न दिसेलच. तर त्याचं योग्य उत्तर असणार बघा दिबा पाटील. दिबा पाटील यांचं नाव बघा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात येणार आहे. 8 ऑगस्टला किंवा 8 ऑगस्टला याचं उद्घाटन पार पडणार आहे. आणि देशातील जर पहिलं ग्रीनफील्ड विमानतळ आपण जर पाहिलं तर ते लक्षात ठेवायचं आहे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे देशातील पहिले ग्रीनफील्ड विमानतळ ठरणार आहे. IMP प्रश्न बघा विचारला जाऊ शकतो. दुसरा प्रश्न आहे, वर्ल्ड वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये मीराबाई चानूने कोणते पदक पटकावले? IMP प्रश्न, योग्य उत्तर असणार आहे रौप्य पदक. रौप्य पदक हे बघा वर्ल्ड वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये मीराबाई चानूने पटकावलेले आहे. कधी कधी प्रश्न विचारला जातो बघा, मीराबाई चानू कोणत्या राज्याशी संबंधित आहे, तर त्याचं उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिल्या प्राणी स्मशानभूमीचे लोकार्पण कोठे करण्यात आले? तर महाराष्ट्रातील पहिल्या प्राणी स्मशानभूमीचे लोकार्पण हे मीरा भाईंदर या ठिकाणी करण्यात आलेले आहे. कुठे? मीरा भाईंदर या ठिकाणी. तिसरा प्रश्न आहे, पहिला मराठी अभिजात भाषा गौरव दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? या ठिकाणी आपण जास्त माहिती घेणार नाहीत, फक्त महत्त्वाचे मुद्दे कव्हर करणार आहेत. बघा, 3-4 महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. पहिला मराठी अभिजात भाषा गौरव दिवस हा 3 ऑक्टोबर 2025 साली साजरा करण्यात आला. म्हणजेच नुकताच 3 ऑक्टोबरला पहिला मराठी अभिजात भाषा गौरव दिवस हा साजरा करण्यात आला. गेल्या वर्षी 3 ऑक्टोबर 2024ला एकूण 5 भाषांना बघा अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झाला होता आणि त्या 5 भाषा मिळून देशामध्ये अभिजात भाषा किती झालेल्या आहेत तर 11. लक्षात ठेवायचं आहे, 11 अभिजात भाषाचा दर्जा प्राप्त असणाऱ्या किती 11 भाषा आता देशामध्ये झालेल्या आहेत. गेल्या वर्षी 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झाला होता. जर आपण पाहिलं, एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, देशातील अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त असणारा असणारी पहिली भाषा कोणती? तर लक्षात ठेवायचं आहे तमिळ ही जी काही भाषा आहे बघा, तर तिला देशात सर्वप्रथम अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झाला होता केव्हा? तर 2004 साली किंवा 2004 साली. चौथा प्रश्न आहे, 17व्या आशिया कप 2025चा विजेता संघ कोणता ठरलेला आहे? तर आपला भारत हा बघा 17व्या आशिया कप 2025चा विजेता देश ठरला असून उपविजेता ठरलेला आहे पाकिस्तान. लक्षात ठेवायचं पाकिस्तान. सलमान अली आगास पाकिस्तानचा कर्णधार होता, भारताचा सूर्यकुमार यादव हा कर्णधार होता. आशिया कप 2025 दुबई UAE या ठिकाणी खेळवण्यात आला होता. लक्षात ठेवायचं आहे, सर्वाधिक वेळा आशिया कप हा आपल्या भारताने जिंकलेला आहे 9व्यांदा. पाचवा प्रश्न आहे, 69वा बॅलन डी ओर पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा उस्मान डेम्बेले. उस्मान डेम्बेले यांना 69वा बॅलन डी ओर पुरस्कार 2025 हा बघा प्रदान करण्यात आलेला आहे. सहावा प्रश्न आहे, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या आता किती झालेली आहे? तर भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या ही 93 झालेली आहे बघा, 93. अगोदर 91 होती, त्यानंतर बिहारमधील 2 ठिकाणांना बघा रामसर स्थळांचा दर्जा हा प्राप्त झालेला आहे. सर्वाधिक रामसर स्थळे तमिळनाडू राज्यामध्ये बघा, तमिळनाडू राज्यामध्ये. सातवा प्रश्न आहे, देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा कोणता ठरलेला आहे? तर देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा हा बालोद ठरलेला आहे. बालोद जो छत्तीसगड राज्यातील आहे बघा, छत्तीसगड राज्यातील. विष्णुदेव साय छत्तीसगडचे मुख्यमंत्री आहेत. आठवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार 2025 कोणास प्रदान करण्यात आला? तर आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार 2025 हा डॉक्टर हिमांशू कुलकर्णी यांना प्रदान करण्यात आलेला आहे. नववा प्रश्न आहे, जगातील सर्वात रुंद बोगदा कोणत्या दोन शहरांना जोडणारा आहे? तर जगातील सर्वात रुंद बोगदा हा मुंबई पुणे, मुंबई पुणे या दोन शहरांना जोडणार आहे. प्रकल्प कोणता आहे? मिसिंग लिंक हा जो काही प्रकल्प आहे, तर या प्रकल्पांतर्गत जगातील सर्वात रुंद बोगदा हा मुंबई पुणे या शहरांना जोडणार आहे. लोणावळ्याच्या तलावाखालून बघा हा जो काही बोगदा आहे बघा, तर तो तयार करण्यात आलेला आहे. दोन बोगदे आहेत बघा या मिसिंग लिंक प्रकल्पामध्ये, दोन महत्त्वाचे बोगदे आहेत. त्यामध्ये एक आहे 9 किलोमीटर लांबीचा आणि एक आहे 2 किलोमीटर लांबीचा. एकूण मार्गिका किती आहेत? 8 मार्गिकाचा हा रस्ता असणार, दोन्ही ठिकाणी 4-4 मार्गिका.
10वा प्रश्न आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला RSSला 2025 या वर्षी किती वर्षे पूर्ण झाली? तर 100 वर्षे पूर्ण झालेली आहेत. स्थापना झाली होती बघा 2025 एक सॉरी 1925 साली RSSची स्थापना झाली होती. आता 2025ला किती वर्षे पूर्ण झाली आहेत? तर 100 वर्षे पूर्ण झाली आहेत, म्हणजे हे वर्ष शताब्दी वर्ष असणार आहे. 11वा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर गिरीशचंद्र मुर्मू हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे डेप्युटी गव्हर्नर आता झालेले आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर कोण आहेत? संजय मल्होत्रा आहेत बघा, संजय मल्होत्रा. किती आहेत? 26वे आहेत. 12वा प्रश्न आहे, महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी रोहित पवार यांची नियुक्ती झालेली आहे, रोहित पवार. पुढचा 13वा प्रश्न, काँग्रेस संविधान सत्याग्रह यात्रा कोठून कोठे काढणार आहे? तर काँग्रेस संविधान सत्याग्रह यात्रा ही दीक्षाभूमी ते सेवाग्राम या दरम्यान बघा काढणार आहे. 14वा प्रश्न, महिला क्रिकेट विश्वकप 2025 कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर महिला क्रिकेट विश्वकप 2025 हा भारत व श्रीलंका या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. पाकिस्तानचे सामने हे श्रीलंकेत होणार आहेत बघा, श्रीलंकेत. जसे आपले भारताचे सामने UAE या देशामध्ये झाले होते बघा, तसेच पाकिस्तानचे सामने हे श्रीलंकेत होणार आहेत. पुढचा 15वा प्रश्न आहे, नुकतंच निवृत्त झालेले भारताचे पहिले सुपरसॉनिक विमान कोणते आहे? तर नुकतंच निवृत्त झालेले भारताचे पहिले सुपरसॉनिक विमान आहे बघा मिग. 16वा प्रश्न आहे, Doctor APJ Abdul Kalam science city कोठे साकारण्यात आली आहे? तर doctor APJ Abdul Kalam science city ही पटना बिहार या राज्यामध्ये बघा साकारण्यात आलेली आहे. बापू टावर देखील बिहारमध्येच आहे बघा, बापू टावर. 17वा प्रश्न आहे, भारताचे महान्यायवादी म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर R Venkat Ramani यांची बघा भारताचे महान्यायवादी म्हणून निवड झालेली आहे. 18वा प्रश्न, देशात भ्रष्टाचाराची सर्वाधिक प्रकरणे कोणत्या राज्यात आढळून आलेली आहेत? तर महाराष्ट्र. देशात भ्रष्टाचाराची सर्वाधिक प्रकरणे ही आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळून आलेली आहेत. दुसऱ्या क्रमांकावर येतं उत्तर प्रदेश. शहराचा विचार केला तर पुणे हे सर्वप्रथम आहे भ्रष्टाचारामध्ये. 19वा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या आत्मचरित्राची प्रस्तावना ही लिहिली आहे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जॉर्जिया मेलोनी ज्या इटलीच्या पंतप्रधान आहेत बघा, तर यांची प्रस्तावना, यांच्या आत्मचरित्राची प्रस्तावना ही आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लिहिलेली आहे. 20वा प्रश्न आहे, फिफा विश्वचषक 2026चे शुभंकर म्हणून कशाचे अनावरण करण्यात आलेले आहे? तर मॅपल, झयू आणि क्लच या तिघांचे अनावरण हे करण्यात आले बघा शुभंकर म्हणून. कशात? तर फिफा विश्वचषक 2026. 21वा प्रश्न आहे, बिग बॅश स्पर्धेत खेळणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरणार आहे? तर रविचंद्रन अश्विन. रविचंद्रन अश्विन आता ऑस्ट्रेलियामध्ये जी काही बिग बॅश लीग होते बघा, तर त्या बिग बॅश लीग स्पर्धेमध्ये खेळणारा पहिला भारतीय ठरणार आहे आपला रविचंद्रन अश्विन. याने काही दिवसांपूर्वी IPL तसेच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून बघा निवृत्ती जाहीर केली आणि त्यानंतरच BCCIने त्याला इतर देशांमध्ये ज्या काही लीग होतात बघा, तर त्यामध्ये खेळण्याची परवानगी दिली. अन्यथा जर तो आपल्या देशासाठी खेळत असता तर BCCIने परवानगीही दिली नसती. तसा BCCIचा आदेश आहे, भारतीय जे काही क्रिकेट खेळाडू आहेत बघा, तर त्यांना इतर कोणत्याही देशाच्या लीगमध्ये समाविष्ट होण्याची परवानगी ही नाही, जोपर्यंत निवृत्ती घेत नाही सर्व क्रिकेट या सर्व आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून तोपर्यंत. 22वा प्रश्न आहे, व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे जगातील पहिले राज्य कोणते ठरले? तर आंध्र प्रदेश हे व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे जगातील पहिले राज्य ठरलेले आहे. चंद्राबाबू नायडू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. 23वा प्रश्न आहे, 2025 हॉकी इंडिया लीग लिलावातील सर्वात महागडा खेळाडू कोणता ठरलेला आहे? तर लियाम हेंडरसन. लियाम हेंडरसन हा ऑस्ट्रेलियन स्ट्रायकर आहे बघा, तर तो 2025 हॉकी इंडिया लीग लिलावातील सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे. पुढचा 24वा प्रश्न आहे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजेच CISFचे महासंचालक कोण बनलेले आहेत? तर प्रवीर रंजन हे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISFचे महासंचालक बनलेले आहेत. 25वा प्रश्न आहे, इंडो तिबेट सीमा म्हणजेच ITBPचे नवे महासंचालक कोण बनलेले आहेत? तर प्रवीण कुमार हे इंडो तिबेट सीमा पोलीस ITBPचे नवे महासंचालक बनलेले आहेत. 26वा प्रश्न, सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा 71वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार हा कोणास मिळाला? तर शाहरुख खान व विक्रांत मेसी. 12वी फेल यासाठी विक्रांत मेसी आणि जवान यासाठी शाहरुख खान, तर या दोघांना 71वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. ते झालं अभिनेत्याचं. आता अभिनेत्री पाहूया. तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या राष्ट्रीय पुरस्काराने कोणास गौरवण्यात आले? तर राणी मुखर्जी यांना गौरवण्यात आलेले आहे. 71वा जो काही चित्रपट सोहळा पार पडला त्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता कमेंट करून सांगायचा. सर्व माहिती अगोदर आपण कव्हर केलेली आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट सांगायचा बघा, जो परीक्षेमध्ये विचारला जातो. पुढचा 28वा प्रश्न आहे, जागतिक वननिधीमध्ये कोणता देश पहिला गुंतवणूकदार बनलेला आहे? तर ब्राझील हा जो काही देश आहे बघा, तर तो जागतिक वननिधीमध्ये प्रथम गुंतवणूकदार बनलेला आहे. 29वा प्रश्न, नुकतंच निधन झालेले झुबिन गर्ग हे कोण होते? तर गायक. या आली जे काही फेमस सॉन्ग होतं बघा, तर त्या फेमस सॉन्गचे हे गायक आहेत बघा जुबिन गर्ग, यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. पुढचा 33वा प्रश्न आहे, महिला क्रिकेट विश्वकप 2025चे ऑफिशियल सॉन्ग कोणते लॉन्च करण्यात आले? तर ब्रिंग it home हे जे काही सॉन्ग आहे बघा, तर ते महिला क्रिकेट विश्वकप 2025चे ऑफिशियल सॉन्ग म्हणून लॉन्च करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, PD Patil Maharashtra Bhushan पुरस्कार 2025ने कोणास सन्मानित करण्यात आले किंवा हा जो काही पुरस्कार आहे तर तो कोणास प्रदान करण्यात आला? तर बाबा कल्याणी, बाबा कल्याणी यांना PD Patil Maharashtra Bhushan पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे. 2024चा रिकबचंद पाटील यांना करण्यात आला होता, प्रदान करण्यात आला होता रिकबचंद पाटील. पुढचा 32वा प्रश्न, विजय थलापतीच्या रॅलीत चेंगराचेंगरी कोठे झाली? ज्यामध्ये बघा जवळपास 40पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झालेला आहे. तर ती जी काही चेंगराचेंगरी झाली होती तर ती करूर तमिळनाडू, करूर तमिळनाडू या ठिकाणी झाली होती. 33वा प्रश्न, राष्ट्रीय नारळ परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? पणजी गोवा या ठिकाणी राष्ट्रीय नारळ परिषद आयोजित करण्यात आली आहे. 34वा प्रश्न, जगातील सर्वोत्तम शाळा कोणती ठरलेली आहे? तर जालंधर नगर जी काही शाळा आहे बघा, तर ती जगातील सर्वोत्तम शाळा ठरली असून ती खेड पुणे या ठिकाणी आहे, खेड पुणे या ठिकाणी. 35वा प्रश्न, कृषी मीडिया पुरस्कार 2025 कोणास प्रदान करण्यात आला? तर अंशी प्रसन्न कुमार, अंशी प्रसन्न कुमार यांना कृषी मीडिया पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न 36वा, भारतातील पहिली केंद्रीय टिश्यू बँक कोणत्या शहरात सुरू करण्यात आली? तर भारतातील पहिली टिश्यू बँक ही दिल्ली या शहरामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर हातांशिवाय पहिली वर्ल्ड पॅरा तिरंदाजी चॅम्पियन कोण बनली आहे? तर हातांशिवाय पहिली वर्ल्ड पॅरा तिरंदाजी चॅम्पियन ही शीतल देवी बनली आहे. बघा शीतल देवी, कधी कधी प्रश्न विचारला जातो शीतल देवी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर बघा पॅरा तिरंदाजी या खेळाशी त्या संबंधित आहे. बघा शीतल देवी, ज्यांनी नुकतंच पॅरा तिरंदाजीमध्ये बघा पदक मिळवलेलं आहे. IMP 37 प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, जे वन लाईनर असून येणाऱ्या भरतीमध्ये ते उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. जे काही महत्त्वाचे प्रश्न मी कमेंट्समध्ये सांगा असं सांगतो बघा, तर ते कमेंट्स करून तुम्हाला सांगायचे आहेत, कारण ते उपयुक्त असणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.